पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथे सूर्या करिअर अकॅडमी अल्पावधीतच नावारूपास आली. या अकॅडमीच्या माध्यमातून army, police, S R P F, P S I, physical training तसेच महाराष्ट्र शासनाच्या सरळ सेवा वर्ग तीनच्या सर्व प्रकारच्या भरतीत हजारो विद्यार्थ्यांना नोकरी मिळाली आहे. सन दोन हजार अकरा साली अकॅडमीची स्थापना झाली. या पहिल्याच वर्षी चोपन्न विद्यार्थ्यांपैकी अठ्ठेचाळीस विद्यार्थी शासकीय सेवेत भरती झाले. तेव्हापासून या अकॅडमीला उभारी मिळाली. राज्याच्या विविध जिल्ह्यातून जवळपास साडेतीनशे विद्यार्थी येथे सध्या प्रशिक्षण घेतात. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दोनशे पन्नास पैकी एकशे पासष्ट विद्यार्थी शासकीय सेवांमध्ये भरती झाले. सध्या येथे ऍडमिशन घेण्यासाठी विद्यार्थ्यांना वेटिंग करावी लागते.
सूर्या करिअर अकॅडमीची स्थापना ही दोन हजार अकरा साली झाली आणि आज दोन हजार चोवीस खरं तर या अकॅडमीला चौदा वर्ष कंप्लीट होत आहेत. पंधरा जून हा अकॅडमीचा वर्धापन दिन आपण साजरा करतो. या खरं तर एवढा बारा वर्षांच्या या चौदा वर्षांच्या कालखंडामध्ये अकॅडमीला जे वटवृक्षाचं रूपांतर प्राप्त झालं ते खरं तर ह्या विद्यार्थ्यांमुळे, की ज्यांची मेहनत ही फार मोठी असते. मग अनेक भागातील विद्यार्थी या अकॅडमीमध्ये प्रवेश घेतात. सुरुवातीला ज्यावेळेस अकॅडमी चालू झाली त्यावेळेस चौपन्न विद्यार्थी होते आणि त्या वर्षी अठ्ठेचाळीस विद्यार्थी पहिल्या वर्षी भरती झाले. हा रेशो खूप मोठा होता आणि त्याचाच परिणाम असा आला की विद्यार्थ्यांनी माउथ पब्लिसिटी केली. अकॅडमी वाढवली तर ही विद्यार्थ्यांनी वाढवली. त्यांची माउथ पब्लिसिटी एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की आज तागायत त्या अकॅडमीमध्ये साडेतीनशेच्या आसपास विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. आणि मागच्या वर्षीची जी काही भरती प्रक्रिया झाली दोन हजार बावीस तेवीसची, तर त्या भरतीमध्ये अकॅडमीला फार मोठा रिझल्ट असा आपल्याला देता आला. विद्यार्थी भरती करता आले. साधारणतः एकशे पासष्ट विद्यार्थी पाठीमागच्या बॅचमध्ये भरती झाले आणि हाच जो रेशो आहे, याचं जे काही प्रमाण आहे हे खूप मोठं असल्या कारणामुळे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून विद्यार्थी या अकॅडमीमध्ये प्रवेश घ्यायला आज उत्सुक आहेत. साधारणतः पाहिलं जर गेलं तर मराठवाडा, विदर्भ म्हणजे उस्मानाबाद, बीड, जळगाव, धुळे, नंदुरबार, अगदी नाशिक, त्यानंतर सोलापूर, सांगली, सातारा, ज्या जिल्ह्याला अकॅडमीचं माहेरघर म्हटलं तर सातारा, त्या जिल्ह्यातील मुलं खरं तर ह्या अकॅडमीमध्ये आज प्रवेश घेण्यासाठी फार इच्छुक आहेत आणि वेटिंगला आहेत. मुंबई झालं, पालघर झालं, यासारख्या जिल्ह्यांमधून सुद्धा विद्यार्थी इथं येऊन प्रशिक्षण घेतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये भरती होण्याचं प्रमाण हे विद्यार्थ्यांचं जास्त आहे.
संचालक श्रीकांत मदने व सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना भरतीसाठी परिपूर्ण बनवतात. डोंगरा एवढी वाटणारी भरती प्रक्रिया सूर्या अकॅडमीने मुठभर करून ठेवली असे येथील विद्यार्थी कौतुकाने सांगतात. तर सूर्या करिअर अकॅडमीचा विद्यार्थी भरती होण्याचा रिझल्ट पाहून आम्ही येथे ऍडमिशन घेतो असे येथील विद्यार्थी सांगतात.
खरं इथं आलो तेव्हा तर मी मला काहीच येत नव्हतं, ग्राउंडला पण काही माहीत नव्हतं कसं आहे काय, आणि पेपरला तर काहीच नव्हतं. पण आज ग्राउंडला पण बऱ्यापैकी रेंजला आहे आणि पेपरला पण बऱ्यापैकी आज आहे. डोंगरा एवढी पोलीस भरती वाटणारी आज ही मुठभर वाट पोलीस भरती वाटते, कारण याच्यात सगळं माझं श्रेय सगळं आज मदने सर आणि सगळ्या स्टाफ लोकांना आहे. यांनी आज दगडालाही घडवणारे सूर्य अकॅडमी आहे.
माझं नाव केदार निकिता शशिकांत. मी जवळवरून आले, टेल पारनेर, डिस्ट्रिक्ट अहमदनगर. मी ह्या अकॅडमीमध्ये सात महिने आत्ता झाले मला, दिवाळीनंतर अकॅडमी जॉईन केली. आता ह्या अकॅडमीमध्ये का आले का आले तर रिझल्ट मोस्ट इम्पॉर्टंट, रिझल्ट पाहून आले. आमच्या अकॅडमीची एक म्हणजे इथं आल्यावर कळलं की अकॅडमीची ॲड फार कमी आहे, ॲड होत नाही. इथे भरपूर ॲडमिशन असे आहेत की जे रिझल्ट पाहून आलेत. म्हणजे जसं की माझ्या गावातूनच आम्ही चार पाच जणी असेल, असे भरपूर स्टुडंट आहेत की जे रिझल्ट पाहून किंवा असं जी आहे की स्पर्धा परीक्षेची तयारी जर करायची असेल तर मोस्ट इम्पॉर्टंट जी गोष्ट असते ती प्रायोरिटी कशाला देतात लोक. बाहेर आपण फार पाहतो नाही का, असं नावाजलेले वगैरे सगळ्या गोष्टी असतात, पण तिथं आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट काय पाहिजे, आपण स्पर्धा परीक्षा करतो आहे त्या अनुषंगाने आपल्याला योग्य मार्ग पाहिजे. इथं आल्यावर मला कळलं माननीय डॉक्टर श्रीकांत प्रोफेसर मदने सर असतील, दिवसातले वर्षातले तीनशे पासष्ट दिवस, चोवीस तास आणि तीन हजार सहाशे सेकंद हमेशा पॉझिटिव्ह ऑर, जो ऑर असतो, जो आपलं वातावरण असतं ते किती पॉझिटिव्ह असलं पाहिजे. आपण करिअर करतो आहे करिअर करतो आहे तर स्पर्धा परीक्षा म्हणले ते अनेक प्रश्न असे समोर उभे असतात. आपण जसं की आता आपण इथून बाहेर पडलो तर इथं जो टिकला तो जगात कुठेही टिकू शकतो, एवढे पॉझिटिव्ह मी आहे. कारण इथं राहणं म्हणजे वाघाचंच काळीज लागतं, ही फील्ड चॉईस करणं वाघाचंच काळीज लागतं त्यासाठी. आता बाकीचं रिझल्ट रिझल्ट इथं स्टाफ मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची झालं तर इथला स्टाफ खरंच खूप बेटर आहे. स्टाफमध्ये प्रत्येक सब्जेक्टसाठी एक वेगळा टीचर आहे. टीचरमध्ये पण खूप खासियत आहे, जसं की आमचे ग्राउंड टेस्ट असतील, बाकीच्या टेस्ट असतील, सब्जेक्ट टेस्ट असतील, सगळ्यामध्ये टीचर फार टीचर फार मॅटर करतात. सगळे इतके पॉझिटिव्ह आहे की स्वतःला काही करायची गरज प पडत नाही. प्रेझेंट राहणं, जो प्रेझेंट आहे तो आपोआप होऊन जातो. सगळं हातातोंडाशी आहे, सगळं आयतं भेटतं आहे, सगळं सगळं करून घेतलं जातं. आणि पोलीस भरतीशी म्हणजे मी सांगू इच्छिते की ज्याला पोलीस भरती करायची ना त्यांनी सूर्या अकॅडमी जॉईन करणं हा माझं असं सजेशन असेल की शंभर टक्के सूर्या अकॅडमी जॉईन करा, सक्सेस हमखास आहे.
येथे मुला मुलींसाठी निवासी वसतिगृह असून वसतिगृहात एकशे चाळीस विद्यार्थी राहतात. पहाटे साडेपाच वाजल्यापासून ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंतचा दिनक्रम ठरलेला असतो. त्याप्रमाणे दिनक्रम नियोजित पार पडतो.
ते खरं तर विद्यार्थ्यांचं यशस्वी होण्याचं प्रमाण जास्त असण्याचं कारण एकच आहे की आमच्या सूर्या अकॅडमीचा असणारा जो काही डेली रुटीन वर्कआउट आहे हा फार वेगळा आहे की विद्यार्थ्यांना अगदी सकाळी मॉर्निंगला साडेपाचला उठवण्यापासून ते संध्याकाळी साडे अकरा वाजेपर्यंतचा जो काही दिनक्रम आहे तो फार चांगला आहे, ज्याच्यामध्ये त्यांचं मेडिटेशन, मुलांचा डाएट, त्यानंतरनं मुलांना असणारं मार्गदर्शन, लेखी परीक्षेचा सराव, त्यानंतरनं मैदानी चाचणीचा सराव हा संपूर्णपणे प्रामुख्याने घेतला जातो. ह्याच्यामध्ये सकाळी सहा वाजता ग्राउंड चालू होतं विद्यार्थ्यांचं.
आणि सहा ते आठ साडेआठ वाजेपर्यंत ग्राउंड होतं. साडेआठ ते साडेनऊ ब्रेकफास्टचा टायमिंग असतो. त्यानंतर साडेनऊ ते साडेबारापर्यंत लेक्चर होतात. प्रत्येक विषयाला वेगळे शिक्षक असल्याकारणाने <clears throat> तीन विषयांचे वेगवेगळे लेक्चर होतात. त्यानंतर साडेबारा ते एक लंच टाईम असतो. एक ते तीन वाजेपर्यंत पुन्हा लेक्चर होतो. की जो काही पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून किंवा सरळ सेवाच्या भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असणारा जो विषय आहे गणित आणि बुद्धिमत्ता, त्याचं एक मोठं लेक्चर त्या टायमिंगला होतं. आणि तीन ते पाच हा आरामाचा वेळ असतो मुलांना. पाच ते साडेसहा पुन्हा ग्राउंडवरती जे काही वर्कआउट असतं, मग स्पेशल वर्कआउट म्हटलं जातं त्याला, ते सहा वाजेपर्यंत होतं. सहा ते साडेसहापर्यंत आम्ही मुलांचं रिलॅक्स कुलिंग डाऊन घेतो, मेडिटेशन घेतो, ब्रीफिंग होते त्याच्यामध्ये, त्यांच्या छोट्या छोट्या समस्यांचं निराकरण त्या ठिकाणी केलं जातं. आणि साडेसहा ते साडेसात वाजेपर्यंत मुलं फ्रेश होऊन जेवणासाठी रेडी असतात. साडेसात वाजता जेवण ते साडेआठ वाजेपर्यंत असतं आणि साडेआठ ते अकरा वाजेपर्यंत मुलं सेल्फ स्टडीला बसतात. आणि जे काय आपण म्हणतो एक चांगली तयारी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे झोप, तर ती साडे अकरा ते सकाळी पाच वाजेपर्यंत मुलं रेस्ट करतात.
मी बोल ऋतुजा एकनाथ, मी रांजणी गावात राहते. मी अकॅडमीत एक दीड वर्ष झाले त्यापासून प्रॅक्टिस करत आहे. आमच्या शेजारी आज आजूबाजूच्या गावातील खूप विद्यार्थी इथं अकॅडमीतून भरती झाले आहेत. तसं मी ऐकलंच होतं म्हणूनच मी या अकॅडमीत आले आहे. अकॅडमीत आल्यानंतरही मला त्याचा अनुभव आला की अकॅडमी खूप छान आहे. आमचे मदने सर खूप आम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट करतात. सगळं मॅनेजमेंटही त्याच बघतात ते. तर सगळं तर व्यवस्थित कसं चालवायचं ते त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आम्ही सकाळी सहा वाजता आमचं ग्राउंड चालू होतं. त्यानंतर साडेआठ वाजेपर्यंत ग्राउंड चालतं. साडेआठ वाजता आम्हाला नाश्ता असतो. नाश्ता केल्यानंतर आम्ही थोड्या वेळ रेस्ट आराम करतो आणि सगळं उरकून दहा वाजता लेक्चरला येतो. दहा ते साडेबारा आमचं लेक्चर चालतं. साडेबाराला पुन्हा दुपारचा जेवणाची टाईम असते. साडेबारा ते एक दीडपर्यंत जेवण. त्यानंतर आमचं पुन्हा लेक्चर असतं. लेक्चर झाल्यानंतर दुपारचं पुन्हा ग्राउंड असतं आणि आमचे दररोज टॉपिक टेस्टही होतात ते पुढील भरतीसाठी. आणि टॉपिक टेस्टमधून आम्हाला खूप फायदा होणार आहे. या ऑल ओव्हरचे पेपरही चालू आहेत शंभर मार्कचे, त्यातूनही आम्हाला खूप मोठा फायदा होईल.
सायली कुलाळ, तळेगाव दाभाडेवरून आले. ह्या अकॅडमीबद्दल खूप नाही का ऐकलं होतं. मागच्या वर्षी घरूनच प्रॅक्टिस केली तर नाही झालं, मागच्या वर्षी अपयश भेटलं. ह्यानंतर मागच्या वर्षी भावाने सांगितलं होतं एका की नाही का इथं तो मागच्या वर्षी झाला इथनं, तर त्यांनी सांगितलं होतं की ह्या ही अकॅडमी बेस्ट आहे, तुम्ही नाही का जॉईन करा. मी आणि माझा भाऊ ह्यांनी इथं ॲडमिशन घेतलं आहे रहिवाशीसाठी. तर आम्ही मागच्या वर्षी दोघं पण अपयश झालो, पण ह्या वर्षी आम्ही ह्या अकॅडमीत येऊन खूप काही शिकलो आहे. ग्राउंडची आमची प्रगती आहे, लेखीची प्रगती आहे.
ह्याच्यानंतर नाही का इथं म्हणजे कधीच घरनं राहिलो नाही, रूम रूम करून वगैरे कधी असं बाहेर राहिलोच नाही. इथं आल्यानंतर समजलं अकॅडमी वगैरे काय असतं आणि इथून खूप फायदा झाला आहे. ह्या वर्षी नक्कीच हो दोघं पण भरती.
नाव वैभव बाळकृष्ण तांबे. मी प्रॉपर राहणारा मु मुंबईचा आहे. माझे वडील पोलीस खात्यामध्ये पी एस आयच्या पी एस आय पदावरती आहेत. सूर्या अकॅडमीमध्ये येण्याचं कारण म्हणजे त्यांचा एक मित्र होता, त्यांचा मुलगा स्वतः सूर्या अकॅडमीमध्ये होता आणि तो भरती झाला. मग पप्पांच्या मित्रांनी त्यांना सजेस्ट केलं की तुझ्या पण मुलाला इथे सूर्या अकॅडमीमध्ये टाक, यावर्षी त्याला यश नक्कीच येईल. मागच्या वर मागच्या वर्षी थोड्या मार्काने राहिलो होतो, पण यावर्षी सूर्या अकॅडमीमध्ये येऊन भरपूर काही शिकण्यासारखं भेटलं. मुंबईचं वातावरण वेगळं होतं आणि इकडचं वातावरण वेगळं होतं. आणि आमचे जे मार्गदर्शक आहे श्रीकांत बदने सर, यांनी आम्हाला हे ते ते आमच्यासाठी भरपूर कष्ट घेतात आहे. त्यांचा एक सिंहाचा वाटा आहे आमच्यामध्ये. ते आम्हाला मार्गदर्शन प्रॉपर करतात, कसं गायडन्स करतात, त्यांच्याकडून मोटिवेशन भरपूर काही मिळण्यासारखं आहे. आणि इकडचं हॉस्टेलचं वातावरण वगैरे भरपूर काही चांगलं आहे. आणि सु सूर्या अकॅडमीमध्येही भरपूर पोरं जी आहे ती पोलीस होऊन गेलेली आहेत. मदने सरांनी भरपूर पोरं अशी घडवलीत की ते पी एस आय पण झालेले आहेत. म्हणून सूर्या अकॅडमीमध्ये यायचं कारण मला तेच आहे. आणि ह्यावर्षी यश हे नक्कीच देवाच्या कृपेने आणि आमची मेहनत चालू आहे ते आम्हाला मिळेल.
आबासाहेब धनाजी निकम, मी राहणार आलेगाव बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. येऊन मला इथं सहा महिने झालेले आहेत. तर इथली अकॅडमी पाहून खूप आनंद होत आहे. निसर्गरम्य वातावरण हे सर्व आम्ही ही मुलांचं बॅक साईडला दिसत आहे ते मुलांचं हॉस्टेल आहे आणि ह्या साईडला दिसत आहे ते मुलींचं हॉस्टेल आहे. आमचे मार्गदर्शक श्रीकांत मंदिर सर हे हे सुद्धा खूप गायडन्स करतात व सर्व शिक्षक हे सुद्धा सर्व मराठीला शिकवणारे आदेश हाडावळे सर, तसेच मॅथला शिकवणारे टकले सर व जी केसाठी अतुल लांबकडे सर हे सुद्धा चांगलं मार्गदर्शक करतात. आलो त्या टायमिंगला माझं पंच्याहत्तर किलो वजन होतं, आता पासष्ट किलो वजन आहे आणि ग्राउंड हे बत्तीस पडत होतं, आता पंचेचाळीस पडत आहे. आणि ह्या वर्षी शंभर टक्के मी पोलीस भरतीला तयार झालेलो आहे आणि माझी तयारी खूप चांगली झालेली आहे.
माझं नाव रमजान गुडलाल मुजावर. मी सांगली जिल्हा जत तालुकापासून आलो आलो. मी पूर्ण कर्नाटक कर्नाटक बॉर्डरपासून आलो. माझ्या गावात तसं मराठी बोलायचं कुणा कुणालाच येत नाही. मी अगोदर मंगळवेढा अकॅडमीला होतो. नंतर माझा मित्र आला इकडे सूर्य अकॅडमीला, त्याच्याबरोबर मी पण आलो इकडे अकॅडमीला. जेव्हा मी आलतो मला मराठी असं काहीच बोलता येत नव्हता. या अकॅडमीने मला लई भरपूर गोष्टी शिकवली आहे.
डाके विशाखा श्याम. मी राहणार बाणेरगाव आणि जिल्हा माझा पुणे.
खरं तर मला पोलीस भरती करायची काहीच इच्छा नव्हती. लहानपणापासून माझ्या मम्मीचं स्वप्न होतं की मी पोलीस भरती करावी. तिने मला बारावीनंतर सांगितलं की तू पोलीस भरती कर. ह्या विषय ह्या ह्या मताने मी इकडे आले. खरं तर मला ही अकॅडमी माहितीच नव्हती. माझ्या अशाच दादाच्या मित्रांनी आम्हाला सांगितलं की सूर्या करिअर अकॅडमी भरपूर छान आहे, तू दिदीला तिकडे टाक. त्यामुळे मग मी इकडे आले. खरं तर मला अगोदर ग्राउंड वगैरे काहीच होत नव्हतं. सरांच्या पाठिंब्याने म्हणा म्हणायला लागेल माझं ग्राउंड सुधारलं, माझं वजनही भरपूर होतं, माझं वजनही कमी झालं आणि लेखीमध्ये पण भरपूर म्हणजे माझ्या सुधार पण आलेला आहे. आणि खरं सांगायचं म्हणल्यावर आता आमचे ग्राउंड वगैरे पडत आहेत. आम्हाला आता कळत आहे की पोलीस भरतीचं महत्त्व काय असतं. अगोदर काहीच नव्हतं माहिती पोलीस भरतीचं महत्त्व काय असतं, पण जसा जसा टाईम पुढे पुढे जातो आहे तसं तसं खरंच पोलीस भरतीचं गांभीर्य कळत आहे.
मी एडके आकांक्षा संभाजी, राहणार नाशिक जिल्ह्यातून निफाड तालुक्यातून आलेले आहे. एवढ्या लांब येण्याचं कारण एकच की लहानपणापासून पोलीस होण्याची इच्छा होती, पण घरच्यांचं एकच, बाळा तुला होईल की नाही, तिथं म्हणजे जाण्यासाठी पो वाघाचंच काळीज लागतं. पण म्हणलं पप्पा बाकीचे करू शकतात तर मी का करू शकत नाही? तर मग नातेवाईक पण असे बोलायचे की तुला कॉलेजला जायला ऊन लागतं, तर मग एवढ्या उन्हामध्ये तू पळशील का? तर नाही म्हटलं, बाकीचे करतात मी पण करू शकते. तर मग पप्पा बोलले की बाळा जाशील का? म्हणलं हो. तर मग पप्पाने ॲडमिशन घेतलं. नवीन नवीन आले असं वाटायचं की नाही बाकीच्या मुली नाही म्हणजे आपण त्यांच्या लेवलला कुठे कुठेच नाही आहे. पण नंतर म्हणलं काही नाही, ते करू शकतात तर आपण पण करू शकतो. मग त्याचप्रमाणे काही म्हणजे खूप त्रास झाला नवीन नवीन, कसं काय घरच्यांपासून राहण्याची काही एवढी सवय नव्हती. काही नाही, का कालांतराने मग काही नाही सवय झाली. आता ग्राउंड पण चांगलं पडतं, अभ्यास पण चांगला आहे. मला येऊन दहा अकरा महिने झाले असतील कदाचित. अकॅडमीने खूप काही म्हणजे अकॅडमीने खूप काही केलं आहे. शेवटी एकच सांगेल की मला माझ्या फॅमिलीचं आणि अकॅडमीचं नाव खूप मोठे करायचं आहे आणि कमी वयात मोठ्या पदावर जायचं.
तर या सगळ्यांमध्ये अकॅडमीमध्ये जर तयारी करून घेतली जाते ती पोलीस भरतीची, सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती सातत्याने वारंवार जे काही गव्हर्नमेंट शासन पोलीस भरती घेते, तर या भरतीची तयारी करणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. आणि तसेच महाराष्ट्र हा शूरांचा आणि वीरांचा राज्य असल्या कारणामुळे की त्या आर्मीची पण मुलं मोठ्या प्रमाणामध्ये असतात, मग देशसेवा करणाऱ्या मुलांचंही प्रमाण जास्त आहे. मग आपणच एकंदरीत आपण या ठिकाणी आर्मी, पोलीस भरती, त्यानंतरनं B S F, S S B ज्या काही स्टाफ सिलेक्शनच्या पण जॉब या ठिकाणी मुलांच्या भरती निघाल्या जातात, त्या भरत्यांची तयारी पण मुलांकडनं करून घेतली जाते. त्यासोबतच पी एस आयचे वगैरे आत्तापर्यंत खरं तर अभिमानास्पद गोष्ट आहे की सूर्या अकॅडमीतून आत्तापर्यंत चौदा पी एस आय झालेत आणि चार सेल टॅक्स ऑफिसर पण झालेले आहेत. म्हणजे अकॅडमी निव्वळ वर्ग तीनपर्यंतच मर्यादित न राहता वर्ग दोनपर्यंत ही अकॅडमीची वाटचाल ही मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि हाच खरं तर अकॅडमीच्या यशाचा मोठा मानबिंदू ठरेल. दोन हजार तेवीस चोवीसच्या ज्या काही पोलीस भरती झाली, या पोलीस भरतीसाठी आपण महिलांसाठी एक योजना राबवली गेली होती की एक महिला जर सक्षम झाली, एक महिला स्वतःच्या पायावरती उभी राहिली तर ती पूर्ण कुटुंब पण उभं करू शकते. याच अनुषंगाने आपण महिलांसाठी पूर्णपणे मोफत प्रशिक्षण या ठिकाणी देत आहोत. आणि आदिवासी जे भागातील मुलं आहेत की ज्यांच्यापर्यंत शिक्षणाचा पाया अजूनपर्यंत पोहोचलेला नाही, परंतु ती मुलं शासकीय नोकर भरतीमध्ये सिलेक्ट झाली पाहिजेत. त्या विद्यार्थ्यांसाठी खास करून आपण फीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सवलत ठेवलेली आहे. आणि तसं पाहिलं जर गेलं तर अकॅडमीची फी ही माफक आहे. विद्यार्थ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घेतलेला आहे आणि अनेक विद्यार्थी या ठिकाणावरून भरती पण झालेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये नावारूपास आलेली ही सूर्या करिअर अकॅडमी खरं तर विद्यार्थी स्वतःहून सांगतात आणि अभिमानास्पद पण वाटतं की कधी कधी विद्यार्थी एवढे कौतुक करतात, अनेक प्रकारच्या उपमा देतात आणि <clears throat> भरती प्रक्रियेमध्ये खरं तर यशस्वी होण्याचा पॅटर्न म्हणजे मदने सरांचा पॅटर्न हे मुलं आव- प्रामुख्याने या ठिकाणी आवर्जून नामोल्लेख करतात, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
अधिक माहितीसाठी ऑफिसचा पत्ता: सूर्या करिअर अकॅडमी, आळेफाटा बस स्टँड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ सत्तर नव्वद शहात्तर तसेच नव्वद शहाण्णव तीस बावन्न शून्य नऊ.